सोमनाथ सांगळे या विभाग, शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, महिला बंधू भगिनी, आपल्याला कल्पना आहे की आज आपण इथे एअर इंडियावर हा मोर्चा काढण्याचं कारण मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारे या शिवसेनेच्या अंगीकृत संघटना, जिने नेहमीच मराठी माणसाचा टक्का, मराठी माणसाला योग्य ते प्रतिनिधित्व नोकर भरतीमध्ये हक्कानं मिळालंच पाहिजे यासाठी सातत्यानं गेली 50 वर्ष लढा देते आणि विविध आस्थापनांमध्ये हा जो अन्याय जर कुठल्याही प्रकारे झाला तर त्या अन्यायाला वाचा फोडून तिथे न्याय मिळवून देण्याचं, मराठी माणसाला न्याय मिळवून देण्याचं काम आपण सातत्यानं करत आलो. आज इथे मुजोर व्यवस्थापन काही कालावधीपासून अशाच रीतीने एक मराठी माणसाची गळचेपी करते. पूर्वी कायमस्वरूपी नोकऱ्या होत्या, परंतु आता नोकरीचं स्वरूप कॉन्ट्रॅक्टमध्ये झाल्यामुळे त्याचाही फायदा घेत आहे. याच्या जुलमाविरुद्ध आपण विरोध करण्यासाठी इथे या मोर्चामध्ये सगळे सामील झालेलो आहोत. बंधू भगिनीनो, या पार्श्वभूमीवर काल काश्मीरमध्ये जी एक घटना घडली, आतंकवाद्यांनी भारताच्या निरपराध पर्यटक जे तिथे काश्मीरमध्ये सहलीकरता कुटुंबासहित गेले होते त्यांना कंठस्नान घातलं. आपण आज वृत्तपत्रातून वाचलं, काल हृदयद्रावक सगळी चित्र आपण चॅनल्सवर पाहिली. आपण या भ्याड हल्ल्याचा निषेध करीत आहोत आणि जे निरपराध या घटनेमध्ये, दुर्दैवी घटनेमध्ये ज्यांना प्राण गमवावं लागलं त्यांच्यासाठी शोक व्यक्त करत आहोत. या शोकाकुल परिवारांबरोबर आमच्या संवेदना सगळ्यांच्या आपण आहोत.
पोलीस स्टेशनच्या आतमध्ये या ना.
शिवसेना उद्धव बाळासाहेब
रोडमधून आले ना तुम्ही, पुढे बघा ना, पोलीस उभे आहेत तिकडे. हा, ते आतमध्ये, हा, आतमध्ये गेट.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे आणि सर्व नेत्यांचं आपण पक्षातर्फे, स्थानीय लोकाधिकार समितीतर्फे आपण या परिवारांच्या दुःखामध्ये सहभागी होत आहोत आणि जे मृत पावले त्यांना त्यांच्या आत्म्यांना सद्गती लाभो यासाठी त्यांना श्रद्धांजली ते वाहत आहोत.
हो हो
2 मिनिटं स्तब्ध राहून आपण सर्वांना विनंती आहे की आपण त्यांना श्रद्धांजली व्हावं.
यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं आहे. मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की या विभागातली जबाबदारी आमच्याकडे आहे. शिवसेना ज्या मराठी माणसासाठी स्थापन झाली आणि त्या मराठी माणसाला मुंबईत हक्काचं नोकरी मिळाली पाहिजे, याच्यासाठी स्थानिक लोकाधिकार समिती जे काही प्रयत्न करते, जे काही कष्ट करते, आम्ही रस्त्यावरचे शिवसैनिक तुमच्याबरोबर सदैव आहोत आणि फक्त आपला आदेश येताच आम्ही ताबडतोब कृतीला कधी मागे हटणार नाही. आपण आपले हे विषय घेऊन पुढे जाऊया आणि पूर्ण शिवसेना स्थानिक लोकाधिकार समिती हातात हात घालून या प्रश्नाला न्याय देईल, एवढंच मी आता सांगतो. धन्यवाद.